दिली ना, तर मला कोणी विचारलं नसतं हा? कुणी नसतं विचारलं. यांनी एक बारी दिली, केवढं उपकार, केवढं उपकार. सांगायची भाषा बघा. मग जरा म्हटलं, बुवांना व्हायचा माज आहे. ह्या प्रत्येक गोष्टी तर त्यांना दिसून येतो बघा. अरे शेंबूड आला तर म्हणणार ना, शेंबूड आला शेंबड्या म्हणणार ना, का श्रीखंडाला म्हणणार? शेंबूड आला म्हणणार. हा त्यांचा माज ह्या प्रश्नपत्रिकेच्या, सॉरी, या प्रश्न पद आहे, प्रत आहे, त्याच्यावरून दिसला. जरा कुठं पहिल्यांदाच उभ्या आयुष्यात लाईट आणि साऊंड एकत्र दिला, त्याच्यावर बोललं. यांच्याकडे दुसरं काय नाही, हे असलंच काय नाही की थातुरमातुर बघणारी असलं. आणि मग जरासं म्हटलं मी, बुवांना माज आहे. गुरुजी, आता माज नाही म्हणत, गुरुजी एक साथ नमस्ते. बस बस बस. गुरुजी विश्राम. गुरुजी सांगतात ना विश्राम आणि सावधान. आमच्याकडं लहानपणी म्हणायचं, म्हणे बाबा तुला कितवीला आहेस रे? पाचवीला आहे. तुला प्रश्न विचारू? हो, विचारा. तुमच्या शाळेत बाईला धरून मास्तर किती? आपल्या प्रत्येकाला प्रत्येकाला प्रश्न विचारायचे. आणि वर काय म्हणतात? 5G परवडेल, 2G परवडेल, गुरुजी परवडत नाही, गुरुजी लय वाईट. यांचा शब्द आहे का? यांचा शब्द आहे, गुरुजी लय वाईट. गुरुजी कधीच वाईट नाही. गुरुजी म्हणजे आई वडिलांनंतर सगळ्यात परमेश्वर म्हटला गुरुजी. हे एकटंच वाईट आहे, हे स्वतः मान्य केलेलं आहे, हे एकटंच वाईट आहे, बाकी सगळं गुरुजींना सलाम. हे एकटं गुरुजी. मी गुरुजी बोलणारच नव्हतो. माझी उगाच कळ कशाला काढता? सांड काय सांड. आता तर काय झालं? अरे गंमत राहिली, अरे गंमत राहिली, गंमत राहिली. तर गेल्या वर्षी टोपी हिने घातलेली नाही आणि आमिर खान सारखं आपलं कॅश बीस करून पद्धतशीर हा आलं, असं आलं. तर मी काय म्हटलं, ऐका तर, अरे ऐका, मी काय म्हटलं की बुवा शक्ती तुझ्या टोपी घालावी. मग वाईट बोललो काय रे?
बरोबर आहे.
शक्ती तुला टोपी पाहिजे की नाही? तर तरी पण दुसऱ्या बारीत आलं तसंच. तर जरा म्हटलं बिन टोपीचं आलं जरा माज आहे बुवांना, सांगून ऐकत नाही. मग माझं काय चुकलेलं नाही. तर त्याच्यानंतर मग कॅश मला सेम आमिर खान वाटलं हो. तर म्हटलं कडवईचा आमिर खान आला आमचं. हिरो बनवलं तुम्हाला. पण मला नंतर कळलं, हे कडवईचं उसणं आमिर खान आहे. यांचा साज बरा या गावात नाही. हे बोलतात ना, माझी लाईट दिली, माझी दिली, माझं माझं भ्रांतीचं वजं, कोणाचं काय नसतं व. या नसा जोडल्या ना एकमेकाला, नसा लांबी केली ना 97,000 किलोमीटर होते. मुंबई गोवा किती? 700-800 किलोमीटर हो. मग आपल्या नसा मुंबई गोवा आणि मुंबई गोवापासून जर एकमेकाला सारख्या फिरवल्या, किती किलोमीटर होतील? एक न जराशी दबली ना, खटाक खटाक खटाक. आपण म्हणतो, अरे सकाळी माझ्याबरोबर चाय प्यायला ना मग सकाळी, आता गेला.
हे आयुष्य आपलं आणि माझ्या लाईटी, माझ्या फायटी, अरे कुठे घेऊन जाणार हे? काय नाही, पैसे दिले की सगळं असतं. आता मला सांगा, मी म्हणेन की माझा कब्जा माझा आहे, कब्जा हे जाके बिकेट म्हणतात, आपण गावठी म्हणतो, हा कब्जा माझा आहे, पण पैसे दिल्यानंतर तो माझा झाला. मग तसं योग्य मोबदला दिला, ती वस्तू आपली होती. या का लाईटी या पडवळ बुवानी, ह्या लाईटी आमच्या कोळेकर बुवांच्या आहेत. हा, तरी म्हटलं, तरी म्हटलं, आज आमचं कोळेकर बुवा पण, कोळेकर बुवा पण आज दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला डिस्काउंट करायला आलेला आहे. माझा गुरुवारी आहे सर. चालेल, आता सगळे शिकवाले एकत्र झाले, डिस्चार्ज केला, चाललं आता 40 झालेला आहे. शाप मारू नका हो मला म्हणजे. तर त्यांना म्हटलं टोपी घाला, टोपी नाही. आज बरोबर फेटा घालून आले की नाही? आलं की नाही? मग मी आज त्यांना म्हणजे कडवईचा उसना आमिर खान म्हणणारच नाही, कडवईचा उसना आमिर खान बोलणारच नाही त्यांना. हा, त्यांचं काय रे ते, राजा आहे तुझे परदेसी परदेसी. हा. बुवांची चाल देवा बुवा, जास्त नको, मला उलट टाकणार आहे. या काय बोललं? आज मारतो म्हणे गाठ. समजलं तुम्हाला काय? गाठ मारतो, गाठ मारतो त्यांना. आणि नंतर ते बुलबुल आले होते, हे मध्ये काय वाजू नको, वेगळं ऐकायला जाईल. त्यांना काय म्हणायचं कळलं तुम्हाला? कळलं का? गुरुजी सांड अभी क्या बोलेंगे देखो. आपण कुणाची म्हणून उधारी बाई ठेवत नाही, उधारी ठेवत नाही आपण. त्यांना विषय देऊया. राजाराणीच्या जोडीला लय बोलते जोरात, ह्या सगळ्या बायका पोरात. हा, गाठ मारू, गाठ मारू. हा, बुवा ऐकून घ्या, ऐकून घ्या. लय बोलते जोरात ह्या बायका पोरात. हे पोरी, आज अब्रू जाणार हाय पोरी तुझ्याच घरात. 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 लय बोलते जोरात, लय बोलते जोरात, अगो बायका पोरात. आज अब्रू जाणार हाय पोरी तुझ्याच घरात.
तर म्हणे आता माझ्या आधीमाया ज्याप्रमाणे भाग सांडून गेले आहे त्याप्रमाणे आपण दिला पाहिजे. रात्री कृष्णानं बांधली. या लय उडायच्या अशा आणि कृष्णाला सांगायच्या मी टांगून ठेवीन, ह्या करून ठेवीन, नंतर पाया पडायच्या. बरं, त्यांच्याच गावात त्यांच्याच घरात गोकुळात कृष्ण तिकडनं आलेला, पण त्याचं सगळं करून टाकलं. परमेश्वराची कृपा, सालबाईची कृपा, माझ्या वरदान देवीची कृपा. आणि त्या गोकुळात, भरलेल्या गोकुळात मारली झोका. हे झो म्हणजे आपला गावठी शब्द हा, त्यातला या आता परत येऊन मला काहीतरी आठवत, आपण गावठी माणूस. मारली गाठ, गाठ काय ह्यांना सुटना. रातभर घासली, गाठ काय सुटना. स्वल्पाटवली सासू आणि सासरे तरी थोबाड सुचला, गाठ काही सुटना. मग करायचं काय? बोलावलं कृष्णाला, असाच काळा बिळा आपला, आणि आला. आणि फक्त एकदा बघितलं नजरेनं, तू मला अशी म्हणतेस, तू मला चोर म्हणतेस, मला टांगून ठेवीन म्हणतेस, आणि असं केल्यानंतर म्हणते बाबा तुझ्या पाया पडते, एवढी गाठ सोड. मला ठीक आहे, एकदा फक्त प्रेमानं बघितलं आणि गाठ सुटली. तो विषय तुमच्या चरणाशी सादर. मारतो आता गाठ. पडवळ बुवा नमस्ते. या. अरे अद्दल घडली, गुर्मी नडली, डोई थोबाड आपटणार, डोई थोबाड आपटणार. जर का सुटला नाही हा गुंता, कृष्ण विचारतोय, जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार? याचं उत्तर सांगायचं तुम्ही. मुळा सकट उपटणार काय सांगायचं? काय हे मारलेले गाठ्याचं केस, बाकी काही नाही. आपण भास्कर गायतच नाही आयुष्यभर. जर का सुटला नाही हा गुंता, जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार? जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार?
जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार. जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार.
अद्दल घडली गुर्मी नडली, अद्दल घडली गुर्मी नडली, डोई थोबाड आपटणार, डोई थोबाड आपटणार.
जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार. जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार.
आले काना मनात काही, एका रात्रीत अद्दल घडली, एका रात्रीत अद्दल घडली,
एका रात्रीत अद्दल घडली.
बांधून वेशीला आणि वेणी, तुझ्या कर्माची फळं ही नडली,
तुझ्या कर्माची फळं ही नडली, तुझ्या कर्माची फळं ही नडली.
दावली चुक झाली या मुका, दावली चुक झाली या मुका. दंड किती हे थोपटणार, दंड किती हे थोपटणार. जर का सुटला नाय हा गुंता, जर का सुटला नाय हा गुंता, मुळा सकट का उपटणार. जर का सुटला नाय हा गुंता, मुळा सकट का उपटणार.
जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार. जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार.
आले अवघे कुटुंब चरणी, ती सोडली हो ब्रह्मगाठ.
सोडली हो ब्रह्मगाठ, ती सोडली हो ब्रह्मगाठ.
तुझ्या चुकीची फळे मिळाली, तुला मिळाली मोक्ष वाट.
तुला मिळाली मोक्ष वाट, तुला मिळाली मोक्ष वाट.
संकट टळलं, नशीब फळलं, संकट टळलं, नशीब फळलं. आता तू कधी सुधारणार पोरी, तू कधी सुधारणार? जर का सुटला नाही हा गुंता, जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार. जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार.
जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार. जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार.
अद्दल घडली गुर्मी ही नडली, अद्दल घडली गुर्मी ही नडली. होई थोबाड आपटणार, तुझं थोबाड आपटणार. जर का सुटला नाही हा
गुंता, मुळा सकट का उपटणार. जर का सुटला नाही हा गुंता, मुळा सकट का उपटणार.
या ठिकाणी शाहिरांनी अंतरामध्ये एक भाग विचारला होता की 16 सहस्त्र 108 नारी, त्यातल्या त्या 8 नारी जी वाट चुकलेली होती, ती वाट चुकलेली आहेत, त्यांची फक्त नावं तुम्हाला सांगतो. बळीराजाच्या क्षमा करा, चित्रा, सुदेवी, ललिता, विशाखा, चंपकलता, तुंगविद्या, इंदुलेखा आणि सुदेवी अशा 16,108 मधील या 8 पत्नी होत्या. त्यातील ललिता नावाच्या सखीला मोक्ष मिळाला होता, म्हणून तिने पुनबा मीराबाई या नावाने पुन्हा जन्म घेतला होता. हा तुमच्या फक्त तुम्ही विचारलं की नाही मला माहिती नाही, मला फक्त वाटलं की तुम्ही अंतरेमध्ये हा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला होता की काय माहिती, तर ही त्यांची नावं आहेत. आणि आता मूळ प्रश्न, शाहिराचा जो प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. शाहीर लक्ष असावं की बळीराजाच्या नकळत भगवान विष्णूनं हे पूर्ण बसा बळीराजाच्या नकळत भगवान विष्णूने अन्य 3 ठिकाणी व्यापली, ती कलियुगात कोठे आहेत आणि तर ती सूर्यावर आहे. ती ठिकाणं सूर्यावर आहेत आणि त्यांची नावे एक सूर्योदय, दुसरं मध्यान्ह आणि तिसरं सूर्यास्त. त्या ठिकाणापासून आणखी 4 पावलं निर्माण झाली, ती पावलं म्हणजे त्रिविक्रम. आणि ती 4 पावले ज्या ठिकाणापासून निर्माण झाली ते ठिकाण म्हणजे उरुक्रम. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. अर्थात जे 3 पावलं टाकली ती पावलं सूर्यावर आहेत आणि त्याचं पहिलं नाव आहे सूर्योदय, दुसरं मध्यान्ह आणि तिसरं सूर्यास्त. आणि त्या ठिकाणापासून आणखी 4 पावलं निर्माण झाली, ती पावलं म्हणजे त्रिविक्रम. आणि ती 4 पावलं ज्या ठिकाणापासून निर्माण झाली ते ठिकाण म्हणजे उरुक्रम. हे तुमच्या प्रश्नाचं आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न केला.